एक असा किल्ला ज्याच्या भिंतीमध्ये हजारो वर्षाचा इतिहास दडलेला आहे. महाराष्ट्राच्या गौरवशाली इतिहासाचा साक्षीदार, समुद्राच्या मध्यभागी दिमाखाने उभा असलेला अजिंक्य मुरुड जंजिरा. रायगड जिल्ह्यातील मुरुड तालुक्यातील अरबी समुद्रात असलेला हा किल्ला सुमारे बावीस एकर परिसरात विस्तारलेला आहे. पोर्तुगीज, इंग्रज आणि मराठे यांना हा किल्ला कधीही जिंकता आला नाही, म्हणूनच याला अजिंक्य जंजिरा असं म्हटलं जातं. या किल्ल्याची निर्मिती कधी झाली याबद्दल अनेक कथा प्रचलित आहेत. सुरुवातीला एका कोळी बांधवाने लाकडी मेंढा तयार केला होता, ज्यावर नंतर सिद्दीने हा भव्य किल्ला बांधला. या किल्ल्याच्या आत गोड्या पाण्याची विहीर आहे, जी आजही लोकांना आश्चर्यचकित करते. समुद्राच्या खाऱ्या पाण्याने वेढलेल्या या किल्ल्यात गोडं पाणी कसं मिळालं हे आजही एक रहस्यच आहे. जंजिऱ्यावर प्रचंड मोठ्या तोफा आहेत, आजही आपल्या अक्राळ विक्राळ स्वरूपात उभ्या आहेत. त्यातली कलाल बांगडी, लांडा कासम आणि चावरी या तोफा विशेष लक्षवेधी आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला ही मुरुड जंजिऱ्याची माहिती कशी वाटली आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.